माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हाला सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत आणि त्याचा खूप फायदा आम्हाला झालेला आहे आम्ही ते पैसे आता आमच्या उद्योग व्यवसायात लावणार आहे आणि यातून आपल्या देशाची प्रज प्रगती निश्चितच होईल आणि मुख्यमंत्री साहेबांना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी लाडक्या बहिणीबद्दल एवढा विचार केला आणि त्या सुविधा त्यांनी दिली त्याबद्दल खरंच मी त्यांचे खूप आभारी आहे सगळे अशा आतुरतेने आले आणि सगळे भेटीसाठी आले आमचा भाऊ येणार आहे भाऊ येणार आहे सगळे जण आम्ही त्याच्या भेटीसाठी आलो आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अरे बाबा हे देणार सरकार आहे ही देणार बँक हे घेणार सरकार नाही आतापर्यंत या पूर्वीच सरकार हप्ते घेणार होत हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणार सरकार दे चाल तुझी वाट तू जीवनात आनंद माझ्या बहिणीनं मला एवढंच सांगायचं की सावित्रीच्या लेखिया आम्ही पाय आमचा ओढू नका बंधनातून झालो मुक्ता मी बेडी नवी तुम्ही घालू नका पंधराशेची ओळणी माझी त्यात थोडा तुम्ही टाकू नका आई जिदाऊचा बाना आमचा नाद आमचा करू नका हे माझ्या बहिणींनी त्यांना सांगायचं बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना